ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
यांचा विचार आम्ही आदरणीय राजाराम काळे यांचे या ठिकाणी वतीनं जोरदार गजरामध्ये
26 जून सामाजिक न्याय दिन आपण साजरा करायला इथे जमलोय. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, सर्व पुरस्कार्थी आणि समाज कल्याण विभाग, जाती पडताळणी विभाग आणि सर्व महामंडळ, त्याचबरोबर इतर मागास व बहुजन कल्याण विभाग याचे सर्व कर्मचारी, आपण सगळ्यांनी उपस्थित राहून खूप चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम साजरा केला. तुम्हाला सगळ्यांना उन्हाचा त्रास झाला, पण आता केवळ पावसाचं वातावरण आहे म्हणून इथं नियोजन, नाही तर आपण एखाद्या कॉलेजच्या कार्यालयात किंवा हॉलमध्ये कार्यक्रम घेतला असता. सामाजिक न्याय दिन साजरा करताना समाज कल्याण विभाग व इतर सर्व समाज कल्याणशी संबंधित असणारे जे विभाग आहेत, महामंडळ आहेत, तिथल्या कर्मचाऱ्यांनी आपण आपल्याकडे येणारे लाभार्थी आणि पीडित यांच्या दृष्टीने न्यायाच्या भूमिकेत आपण राहिलं पाहिजे. आपल्याकडे येणारा लाभार्थी असेल त्याला वेळेत उचित प्रकारे लाभ आपल्याकडून कसा मिळेल याच्यासाठी चांगल्या पद्धतीने आपण प्रयत्न केला पाहिजेत. आणि जर पीडित आला तर तो तर आपल्याकडे हक्कच आहे त्याचा आपल्याकडून न्याय मिळण्यासाठी, मग त्याच्यासाठी त्याला न्याय देण्यासाठी आपण कष्टाची पराकाष्ठा केली पाहिजे. शाहू महाराजांनी प्रशासनात राहून, म्हणजे एक राजा राहून जे दूरदृष्टीने जे निर्णय घेतले ते आज सुद्धा माणसांना जमत नाहीये. प्रशासनाच्या सर्वोच्च ठिकाणी असून सुद्धा समाजाच्या सगळ्या क्षेत्रावर प्रभाव राहणारे काम शाहू महाराजांनी त्यावेळी केलेलं आहे. आंतरजातीय विवाह असेल, जातीभेद असेल, शिक्षण असेल, शेती असेल, सगळ्या क्षेत्रांमध्ये काम शाहू महाराजांचं आपल्याला दिसतं. म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं होतं की शाहू महाराजांचा जन्मदिवस हा सण म्हणून साजरा केला पाहिजे.
सुदैवानं आपण या विभागात कामाला लागलोय, तर आपली भूमिका ही अशीच राहिली पाहिजे. आपल्याकडून जास्तीत जास्त लोकांना चांगल्या प्रकारे आपण त्यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका ठेवली पाहिजे. सगळेजण उपस्थित राहिलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली. ज्येष्ठ नागरिक इथं आमच्या विनंतीला मान देऊन आलेत, त्याबद्दल मी त्यांचे पहिल्यांदा विभागाच्या वतीने आभार मानतो. त्याचबरोबर उमापे आणि उमापेंबरोबर आलेले काळे जे आपल्या समोर आता शाहूंच्या वेशभूषेत बसले त्यांचेही आभार मानतो. सगळ्यांचे एकदा आभार मानतो मी आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. अल्पपहाराची सोय आहे, इथंच बसून अल्पपहार घ्या आणि मग आपण गेलात तर चालतंय. सगळ्यांचे धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.